श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे पन्नासव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी, बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्व गुरुबंधू भगिनींना शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सव्वीस आठ एकोणीसशे पंच्याण्णव बैठक क्रमांक एकशे सत्याऐंशी परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एकोणचाळीस. भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून आजच्या भागात म्हणतात, आपले काही भक्त आजही समाजकार्य करताना दिसून येतात. त्या सर्वांना मी वरचेवर जागृत करीत असतोच. जे या चरणांशी आलेले आहेत त्यांनी या चरणांची सेवा केली तरी पुरेसे आहे. समाजकार्यापासून तुम्ही सर्वांनी दूर राहाच, कारण ते काम तुमचे नाही. मी जे तुम्हाला मार्गदर्शन करीत असतो त्याचे महत्त्व समजून घ्या. अतिशय पावित्र्य सांभाळण्यानेच आमच्या मुखातून असे अलौकिक व तुम्हाला योग्य मार्गदर्शनपर अलौकिक शब्द भुईनळ्यासारखे बाहेर पडत असतात. तुम्हाला हा विषय नवीन असल्याने लवकर समजणार नाही. मनुष्याला जे अनुवांशिक असते तेच पटापट शिकता येत असते. तुम्हाला त्याचा अनुभव असेलच. गुरुकृपा असेल तरच या सर्व गोष्टींचे ज्ञान लवकर होत असते. परंतु गुरुकृपा संपादन करणे तसे पाहिले तर काही सोपे नसते. गुरूंची ओळख होणे किंवा असणे म्हणजे काही गुरुकृपा होते असे कोणीही समजू नये. आमचे येथे येणाऱ्या प्रत्येक माणसाकडे लक्ष असते. आम्हाला डॉक्टरांच्या एक्सरेप्रमाणे तुम्ही येथे नुसता प्रवेश केल्याबरोबर तुमचा सर्व इतिहास व गुणदोष ठाऊक होत असतात. आम्ही सुमारे गेल्या दहा जन्मापर्यंत तुमच्या पाठीमागे जाऊ शकत असतो. आम्ही जो तुम्हाला आमच्या चरणांशी आधार देत असतो तो तुमच्या केवळ भाग्याने मिळत असतो. ईश्वर दयाळू असल्यानेच अशा गोष्टी घडत असतात. आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व गुणदोषांसहित जवळ केलेले असते. म्हणून येथे आल्यावर कोणीही सज्जनपणाचा आव आणू नका. तुमचे आता येथे स्थिर होणे हे पहिले काम आहे व पुढे हळूहळू दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वतःमधील एक एक दोष काढून टाकण्याचा संकल्प करणे हे दुसरे काम आहे.
तुम्ही संकल्प केलात की त्या बाबतीत सहाय्य देण्याचे आमचे काम असते, अशा रीतीने तुम्ही तुमच्यातील एक एक दोष दूर करून या चरणांची सेवा करू शकता. सेवा करताना तुमचे भाव जर उच्च असतील व आता या चरणांशीच काहीही झाले तरी सेवा करीत राहायचे असे जर तुम्ही ठाम ठरवले तर तुमची अध्यात्मात प्रगती होण्यास सुरुवात झाली आहे असे समजायला हरकत नाही. भगवंत हे दयाळू आहेत, त्यामुळेच त्यांनी तुम्हाला या चरणांशी आणून सोडलेले आहे. हे तुम्हाला आता ठाऊक झालेच आहे. भगवंतांना या विश्वाचा कारभार सांभाळायचा असतो, त्यामुळे त्यांना आपल्या भक्तांवर जशी कृपा करावी लागते तशीच काही वेळा त्यांना काही व्यक्तींना या चरणांजवळ आणून त्यांचेकडून काही चुका, अपराध घडवून शासनही करायचे असते. त्यामुळेच येथे असे काही भक्त या चरणांच्या फार जवळ येऊनही त्यांच्याकडूनच अपराध घडल्याने फार दूर फेकले गेले आहेत. मी स्वतः कोणालाही अजून शासन केलेले नाही, परंतु ती शक्तीच हे असे प्रकार घडवून आणत असते. ईश्वरी शक्ती ही दिसायला साधी, दयाळू दिसत असली तरी ती फार व्यवहारी आहे. त्यामुळेच ती येथे येणाऱ्या स्थिर झालेल्या भक्ताला विनाकारण अहंकार निर्माण करेल,
तर कधी कोणाला ईश्वरी कृपा झाल्याने मनात प्रौढी निर्माण करेल, असे अनेक प्रकारे अपराध करायलाच भाग पाडत असते.
मी त्यामुळेच तुम्हाला येथे सेवा करताना फार काळजी घेण्यास सांगत असतो. भक्ताने फक्त सेवा करीत राहावे, इतरत्र विनाकारण लक्ष घालू नये. खूप भक्त जुने झाले की आळशी व स्वार्थी होतात. भक्ताने पायरी बनून राहावे व कळस बनण्याचा बिलकुल मनात विचारही आणू नये. पांडुरंगाचे श्रेष्ठ भक्त व संत शिरोमणी नामदेवाने पांडुरंगाकडे पायरीवर जागा मागून घेतल्याचे तुम्हाला ठाऊक असेलच. आजही पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी नामदेवांच्या पायरीवरून जावे लागते. गुरु व शिष्य या एका नाण्याच्या दोन बाजू जशा असतात तशाच एकमेकाला पूरक असाव्यात. गुरु व शिष्याचे नाते संबंध हे सदैव कायम अबाधित असावे लागतात. शिष्याने कधीही अहंकाराने गुरुशी वागू नये व गुरुनेही कायम शिष्याचे गुरु याच नात्याने राहावे. गुरूंनी भक्तांचे मार्गदर्शन कधीही घेऊ नये. अनवधानाने गुरूंकडून ही चूक होता कामा नये, याची त्यांनी काळजी घेणे आवश्यकच असते. पूर्वी एका गुरूंनी असेच अनावधानाने भक्ताचे ऐकून एक औषध घेतले होते. त्या औषधाचा चांगला परिणाम होण्याऐवजी त्या गुरूंना दुसराच त्रास खूप सुरू झाला. अखेरीस ते गुरु त्या त्रासाने खूप कंटाळून गेले व त्यांनी त्यांच्या गुरूंना म्हणजेच भगवंताला त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी मार्गदर्शनाची विनंती केली. भगवंताच्या लक्षात सर्व प्रकार आला.
भगवंताने लगेच त्या गुरूंना तू मला सोडून भक्ताचे का ऐकलेस असे विचारले व त्यांची चूक लक्षात आणून दिली. पुढे भगवंताने आपल्या शिष्याला होणाऱ्या त्रासामध्ये लक्ष घालून त्याला व्याधीमुक्त केले. भगवंताचे त्याच्या प्रत्येक शिष्याकडे लक्ष असते व थोडेही आम्ही गैरवागलो की ते आम्हाला त्याची जाणीव करून देत असतात. तुम्ही भक्तांनी सुद्धा हे लक्षात ठेवले पाहिजे. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर इतरांचे मार्गदर्शन न घेता सरळ मला येऊन सांगा, मी तुम्हाला त्यातून नक्कीच सोडवेन. परंतु तुम्हाला मला संपर्क करता आला नाही तर तुम्ही माझ्या फोटोपाशी तुमची अडचण कथन करा. तुम्हाला योग्य बुद्धी देऊन मी तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर येण्यास सहाय्य करेन. आजही तुम्हाला तसे अनुभव येतच असतील, कारण मला तुम्ही नित्य फोटोपाशी सांगत असलेल्या अडचणी, गाराणी आजही ऐकू येतच असतात. ईश्वरी शक्ती इतकी प्रचंड महान आहे की ती आमच्या सर्व शिष्यांवर, भक्तांवर अतिशय बारीक लक्ष ठेवून असते व यथा योग्यम तथा कुरु या न्यायाने सर्वांना सहाय्य करीतच असते. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप अनेक ग्रंथांमध्ये बद्ध झालेले आहे. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहिल्यानगर येथे स्टॉलवर उपलब्ध आहे. शिवाय विविध सत्संग मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तके आपल्यापर्यंत पोचवू शकतात. शिवाय या सर्व ऑडिओ क्लिप्स आमचे यूट्यूब चॅनल श्री गुरुवाणी यावर उपलब्ध आहेत. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण या एकोणीसशे पन्नास मधल्या कुठल्याही भागाचे श्रवण करू शकता. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.